चांदीचं कुणीतरी
हो.
हं, मग
भेट दिली.
आणि आणखीन त्याला शिव्या.
काय नाही ना, मोद्याचं मागं बी कोण नाही, पुढं बी कोण आहे का?
<laughs> नाही.
आणि भ्रष्टाचार कुठं आहे का, दिसतोय का आता?
हे नाही नाही
पहिलं होतं भ्रष्टाचार, आता भ्रष्टाचार कुठे दिसतोय का तुम्हाला?
नाही नाही
त्या नेत्यानं मंत्र्याने एवढे पैसे खाल्लं, त्याने असं काय कुठे दिसतंय का?
हो हो नाही
त्यामुळं मोदी शिवाय आपल्या देशाला पर्याय नाही.
नाही. पण त्यानं लय सुधारणा केली आणि सगळ्या देशात बरं का, आपल्याच नको, चौकडं केली वर्णाट बागबत.
हा, सगळीकडे सगळीकडे दुनियेत त्याला मानते ती.
आता आणखीन त्यानं हे काढले की लाईटच काढले की सौर सौर ऊर्जेचं
हा, ऊर्जा ऊर्जा लाईटच.
हम्म
सौर ऊर्जेचं बसवायचं
हो हो हो
फुकाट लाईट, फुकाट लाईट आणि तुमच्या मालकीची,
फुकट आहे.
हो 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 मग
तुमच्या घरावर बसणार आहे. हा,
असलं स्लॅबचं घर तर ते करायचं, करून घ्यायचं.
हो हम्म
आणि पाण्याची जनता करून पाणी एक वर्षात तो सगळ्या वाड्याला पळेल.
हम्म.
पाण्याचं मंजूर झालं सगळं कालचं.
पाणी झालं का नाही म्हणजे माणसाला सगळं आणि मोद्या मोद्या सोडून माणसं जातच नाही. पहिली झाले ते झाले, त्यानं अजून बी म्हटलं ती मागं पडत नाही.
हम्म
अहो त्यानं केलंयच तसं.
तर
ती म्हणतो ही दुनिया आहे, ही माझं गणगोतच आहे
हम्म
हो,
आणि ही जनता आहे ती माझीच आहे, माझं आहे कोण?
मा- आहे कोण?
कोण आहे हो त्याला?
हा, आणि
हो हो हो.
ना बायको ना मूल ना बाळ ना कोणच नाही.
सगळ्या देवात नाही. आई एक होती ती मरली,
हा,
हम्म.
म्हातारी होती ग, नुसती अशी काटकावानी होती, वारली.
हो हो. आता ह्याच वय किती झालं म्हणल्यावर ती ती म्हातारीचं वय किती असेल?
हो मग आमच्या बालकाला म्हणते की अहो तुम्ही त्याच्या पोटचा असाल, तुम्ही का वाकलाय बघा, ती बघा अहो, म्हातारा कसा आहे काय त्याचं.
<laughs>
मोद्याला म्हणलं दिसतोय तसा नाही, पण रामदेव बाबा सगळं आहे माहिती त्याला.
व्यायाम आहे,
हो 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 हो.
हा, तेव्हा ती शिरण मजबूत आहे.
व्यायाम आहे सगळा. हो.
काय?
हम्म हम्म.
खाणं बी टाइम ती.